लहू वाकडे सर यांच्याकडून नामदेव राऊतला शंभर रुपयाचं बक्षीस. आणि अण्णा, ए अण्णा, अण्णा मोठे दोघीला धर की दोन्ही हातात. हा हो, संध्या पैकेकर विजय झाले. हिला चारशे द्यायचं, त्याला शंभर द्यायचं, कमिशन द्यायचं त्याला शंभर. कुस्ती खेळली मुली बरोबर म्हणून. श्रद्धा खरात माळशिरस हातवर कर, पायल गाडेकर हातवर कर, बुलढाणा जिल्हा कुस्ती चालू करा. सरदार शेख कडून पन्नास रुपये संध्याला, संतोष आवलकर पन्नासला शंभर. हा शाबास आहे, तू पल्लांबर झाला बघ बक्षाला तुला. चला, नितीश काळे यांच्याकडून संध्या पेकरला शंभर रुपये. चला संध्या पेकेकडे त्याला शंभर दे. चला चला आता
शाबास.
बोला मुलगा आहे. ह्या मुलींची कुस्ती त्याच्यामध्ये पडणार आला. शाबास आहे. महेश मोरे साहेब चेअरमन, सोलापूर जिल्हा परिषद आरोग्य खाते पतसंस्था यांच्याकडून पराभूत महिला पैलवानला शंभरचं बक्षीस आलं. ही परंपरा शाहूराजांची, कोल्हापूर नगरी कुस्ती पंढरी. शाबास. पराभूत पैलवानला शंभर रुपये. महिला पैलवान, काय झालं तुझं? हजारची कुस्ती, तुला आठशे घे, त्याला दोनशे दे. चल कुठं आहे ते? त्याला बोलव इकडं, त्याला इकडे बोलव. अरुण फिरताला अरुण. हा थांब जरा, बस खाली, खाली बस, बस तिथे खाली, चल तिकडे बस. अरुण पंचायत बसून तो अरुणला अरुण पंचायत गेला का पाचशे दिले त्यांना, त्यांचं होण्यासाठी तर पाचशे दिले की बाबा. शाबास. आत घ्या, आत आत घ्या. हो हा महेश भोरे साहेब चेअरमन, सोलापूर जिल्हा परिषद आरोग्य खाते पतसंस्था, पराभूत पैलवानला महिला पैलवानला शंभर रुपयाचं बक्षीस. Balasaheb Chaudhari L I C agent यांच्याकडून पडणाऱ्या महिला पैलवानला शंभर रुपये. आता पडायला शर्यत लागायची आता बक्षीस देण्यासाठी. शाबास. हा हा आला थांब, थोडं रंगात येतो मैदान. शाबास. कुस्तीवर कुस्ती जाऊ देऊ नका. रंगलेला कुस्तीचा मैदान, नरखेडचा कुस्तीचा मैदान. सावणबागच्या पुढचे खाली बसा. हो, सावणबागच्या समोरचे खाली बसा. करण्याचा आवाज वाढवा. संतोष आवलकर यांच्याकडून माझ्या कॉमेंटला शंभर रुपयाचं बक्षीस. ठीक की दोनशे झालं तुझ्याकडं. चल काय लवकर समज. हो हो आत घ्या कुस्ती, कुस्ती आत घ्या. माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी हा आवडता विद्यार्थी राऊत, हा बबलू नाही दुसरं नाव आहे त्याचं, निलेश राऊत आहे. निलेश राऊत यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपयाचं बक्षीस. यल्लाप्पा धोत्रे महाराष्ट्र पोलीस पराभूत पैलवानला पाचशे रुपये. महिला पैलवान, काय महिला पैलवान पडणारच रेट वाढलो, टाळा बाजू की टाळा. यल्लाप्पा धोत्रे महाराष्ट्र पोलीस पराभूत महिला पैलवानला पाचशे रुपये. आत घ्या कुस्ती, कुस्ती आत घ्या. पायल चल पायल, बुलढाणा जिल्हा, सोलापूर जिल्हा, पायल गाडेकर बुलढाणा जिल्ह्याचे महिला पैलवान आणि पलीकडे निळा कास्टूम श्रद्धा खरात माळशिरस तालुका कुस्तीचा आगार. त्या माळशिरस तालुक्यामध्ये दोन महाराष्ट्र केसरी आहेत. कुस्ती लावायची का ती? शबास आहे वा. थांबा जरा, चेंगर तरी होऊ द्या. कुस्ती करा. ही कसं लावली कुस्ती? करा. नाही नाही नाही, कुस्ती कर, कुस्ती कर सचिन. हो तात्या, तुमचा डाव करतोय तो. तात्याचा डाव करायला आजोबाचा नाव नातू शिकला. सभासाहेब कौतुक आहे त्याचा. बोला. आणि हलगीवाल्याला शंभर रुपये आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपये. मान्य श्री प्रशांत धावणे साहेब, माजी सरपंच दीक्षाल यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपये. चंद्रकांत धोत्रे वस्तादचा पट्टा खरात पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
Hello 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 hello
hello
hello. Sudam Raut यांच्याकडून मी कुस्ती निवेदक संजय वाघमोडे माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस, मी त्यांचा आभार आहे. धन्यवाद.
कुस्ती पलीकडचे अरुण यादव बघायच्या.
माजी असता बोलवितो.
तो महिला हो
भगवंताने खुश केलं म्हणून आहे.
खरा कुस्ती आत घ्या, आत घ्या कुस्ती. गोडवे बालाजी कसबे यांच्याकडून शंभर रुपये. चला, गोडवे बालाजी कसबे यांच्याकडून शंभर रुपये. सचिनला
मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. अशा दोन महिला पैलवान मैदानात लढायला लागल्या. बराच वेळ कुस्ती झाली त्या मुलींची, त्यांचा अंत पाहू नका. बराच वेळ कुस्ती झाली, त्यांचा जास्त वेळ अंत पाहू नका.
हो थांबा, एक बारकी कुस्ती अगोदर होऊ द्या इथं पुढं. अनन्या उबाळे, हात वर कर अनन्या.
अतिशय चांगल्या लढती वाजवा त्यांच्यासाठी.
वा वा, टाळ्या वाजवा टाळ्या. आणि आणि ही कोण आहे?
हा.
पलकेकरी कळमन हात वर कर. शबास आहे. लावा कुस्ती चालू करा. अनन्या सावध जरा.